नमस्कार. सर्वप्रथम या ठिकाणी रील स्टार आरती जाधव या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही एका प्रोग्रामला नांदेडकडे गेलो होतो, तर तिथून येत असताना मग जात असताना त्यांना म्हटलं माझी देखील सोयाबीन दाखवतो. तर हे माझे इन्व्हेस्ट कंपनीचं त्रिशूल आणि 108 सोयाबीनचं शेत आहे आणि या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. आज आहे 11 सप्टेंबर 2025. तर मी म्हटलं होतं ना 10 तारखेला परभणी जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होईल, तर खूप सुरू झाला. आता हे 12 तारखेला तुम्हाला सांगू इच्छितो की सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, त्याच्यानंतर सांगली, सातारा त्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर आज ना 11 आणि 12 तारखेला पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये 6 आणि 5 11 जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीच्याला तिकडं खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात सर्वदूर सांगायचं झालं तर राज्यामध्ये 14 ते 20च्या दरम्यान राज्यात सगळीकडे जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर राज्यभर म्हणजे 14 ते 20च्या दरम्यानचा राज्यभर सगळीकडे पाऊस पडणार आहे. ज्या भागात अद्यापही पडलेला नाही त्या भागात देखील पाऊस पडणार आहे.
सर, विदर्भातलं वातावरण कसं राहील?
विदर्भात आज तुम्हाला सांगू इच्छितो, आज 11 तारखेला विदर्भामध्ये जवळपास सांगू इच्छितो की अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर त्या परिसरात आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे.
तर काही काही भागामध्ये डख साहेब अजून बी पाऊस उघडलेला नाही, तर तिथं पाऊस चालूच आहे, तिथली परिस्थिती कशी राहील?
सगळीकडे हे सप्टेंबर मी म्हटलं होतं ना, या वर्षी ऑगस्टपेक्षा सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे, तर म्हणून म्हणतो की सप्टेंबरमध्ये जरा जास्तच पाऊस राहणार आहे.
कोल्हापूरच्या, सांगलीच्या शेतकऱ्यासाठी काय सांगतो?
सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की रात्री त्यांना इतका अतिमुसळधार पाऊस झाला पहाटे 4 वाजता की बऱ्याच ठिकाणी तळे भरले देखील. आणि सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे आणि मुंबईच्या यांना सांगू इच्छितो जनतेला की आता ना म्हणजे 14 ते जे 20चा पाऊस पडणार आहे तुमच्या इकडे अतिमुसळधार पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.
सोयाबीन काढणीस आलेलं आहे त्या शेतकऱ्यासाठी काय सांगू इच्छिता सर तुम्ही?
सोयाबीनच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांना तुम्ही काय करा, आता जशी वेळ भेटेल तसं काय करायचं, दुपारपर्यंत सोयाबीन कापायचं, एक घंटा ऊन द्यायचं आणि लगेच उचलायचं आणि वळे लावायचे. असं केलं तर तुम्ही तुमचं सोयाबीन तुमच्या हातामध्ये लागेल.